Chimnya Goshti. नमस्कार मुलांनो, स्वागत आहे तुमचे तुमच्या आवडत्या चिमण्या गोष्टीमध्ये. आज आपण जाणून घेणार आहोत जगातील महान शास्त्रज्ञांपैकी एक अल्बर्ट आइनस्टाईन यांची गोष्ट. अल्बर्ट आइनस्टाईन यांचा जन्म 14 मार्च 1879 रोजी जर्मनीतील एका छोट्या गावात झाला. लहानपणी ते फार फारसे बोलत नसत आणि शाळेत त्यांचे गुण सुद्धा चांगले येत नसत. शिक्षकांना वाटायचे की हा मुलगा आयुष्यात फार काही करू शकणार नाही. पण अल्बर्ट आइनस्टाईन यांना गणित आणि विज्ञान खूप आवडत होते. त्यांना नेहमी नवनवीन प्रश्न पडत असत. एकदा त्यांच्या वडिलांनी त्यांना दिशादर्शक म्हणजे कंपास दाखवला. सुई नेहमी उत्तर दिशेकडे का दाखवते हा प्रश्न त्यांच्या मनात कायमचा घर करून बसला आणि तेव्हापासून त्यांना विश्वातील रहस्य उलगडण्याची आवड निर्माण झाली. आइनस्टाईन पुढे जाऊन शास्त्रज्ञ झाले. त्यांचा सर्वात प्रसिद्ध शोध म्हणजे सापेक्षता सिद्धांत, थेअरी ऑफ रिलेटिव्हिटी. तुम्ही नक्कीच ऐकले असेल, E is equal to mc square. हेच ते सुप्रसिद्ध समीकरण. त्यांनी प्रकाशाचा प्रवास, आकाश निळे का दिसते अशा अनेक गोष्टींची उत्तरे दिली. आज आपण वापरत असलेले अनेक तंत्रज्ञान जसे की GPS आणि अंतराळ संशोधन हे आइनस्टाईन यांच्याच कल्पनांवर आधारित आहेत. ते केवळ शास्त्रज्ञच नव्हते, तर एक दयाळू आणि शांततेवर प्रेम करणारे माणूस होते. त्यांनी म्हटले आहे, कल्पनाशक्ती ज्ञानापेक्षा महत्वाची आहे. मुलांनो, या गोष्टीतून आपण काय शिकलो की लोक तुमच्यावर विश्वास ठेवत नसले तरी जर तुम्ही उत्सुक, नेहमी कल्पक असाल आणि मेहनती असाल तर तुम्ही महान कार्य करू शकता. म्हणून नेहमी प्रश्न विचारा, शिकत राहा आणि कल्पना करणे कधीही थांबवू नका. धन्यवाद. चिमण्या गोष्टीमध्ये पुन्हा भेटूया अशाच नवनवीन कथा ऐकण्यासाठी. तर चिमण्या गोष्टीला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.